खालील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर ही आकृती नीट बघून घ्या. आपण परत एक एक स्ट्रक्चर काढणार आहोत आणि ह्याच्यामध्ये त्रिकोण किती आहेत ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम ही ट्रिक सर्वांना माहिती असेल, कोणती वाली, तर तुम्हाला माहिती नसेल तर हे बघून घ्या. समजा मी एक लाईन मारली आणि ह्याच्यामध्ये लिहिला एक आणि दोन, तर ह्याच्यामध्ये त्रिकोण किती असतात ते यांच्या बेरजे एवढे असतात. म्हणजे एक प्लस दोन किती होतात, एक प्लस दोन टोटल त्रिकोण होतील तीन. समजा मी अजून एक लाईन मारली ह्याच्यामध्ये आणि इथे पॉईंटला जोडली तर ह्याच्यामध्ये तीन, आता इथे लिहायचा एक, इथे लिहायचा दोन, इथे लिहायचा तीन, किती झाले एक प्लस यांच्या बेरीज करायची, एक प्लस दोन प्लस तीन किती होतील, सहा होतील. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा. समजा मी अजून एक लाईन मारली ह्याच्यामध्ये, इथे लिहिला चार, इथे एक, इथे दोन, इथे तीन आणि इथे चार, तर किती होतील यांच्या बेरीजा एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार किती होतील, तीन, तीन आणि तीन सहा आणि चार दहा. तर ही ट्रिक जर तुम्हाला कळाली असेल तर आपण पुढे जाऊया. ठीक आहे, आता हा त्रिकोण दिलेला आहे, आपण हा त्रिकोणाला काय करूया की मी इथे लिहितो परत एकदा, हा त्रिकोण अशा प्रकारचा आहे बघा. तर सर्वप्रथम आपण काय करूया, ह्याला जसा दिलेला आहे आपण एक दोनमध्ये कन्वर्ट करूया. म्हणजे हा हा जो पोर्शन आहे हा वाला फक्त एवढा पार्ट घेतला आहे, इथे काय लिहिलं एक आणि दोन, इथे किती झाले तीन. आता हे तीन कसे होतात बघूया. हा एक त्रिकोण वेगळा, हा दुसरा त्रिकोण वेगळा आणि ही दोन्ही मिळून हा जो कॉमन मोठा त्रिकोण आहे हा त्रिकोण एक तिसरा, एकूण त्रिकोण झाले तीन. आता परत सेम हाच त्रिकोण आहे, हाच त्रिकोण आहे, तोच घेऊया, हा घेतला. आता ही जी लाईन आहे ही फक्त इथे नेऊया, ही लाईन नेली इथपर्यंत शेवटपर्यंत. आता मी लिहिला एक आणि दोन, ह्याच्यामध्ये किती त्रिकोण असतील तीन, कारण की हा एक त्रिकोण असेल आणि हा एक त्रिकोण असेल आणि प्लस बाहेरचा एक त्रिकोण असणार आहे, हा बाहेरचा मेन, हे झाले तीन. पण ॲक्च्युअलमध्ये हा त्रिकोण जो आहे मोठावाला त्रिकोण आपण ऑलरेडी मोजलेला आहे. म्हणजे मी म्हणू शकतो इथे किती त्रिकोण आहेत, तीन वजा एक, तीन. ऑलरेडी हा जो मोठा त्रिकोण आहे बाहेरचा, हा जो बाहेरचा त्रिकोण आहे तो ऑलरेडी मोजलेला आहे, म्हणून टोटल त्रिकोण किती असणार आहे ह्याच्यामध्ये दोन. तसे तीन त्रिकोण आहेत, पण ह्याच्यामध्ये हा मोठा त्रिकोण मोजल्यामुळे हा त्रिकोण वजा झालेला आहे. आता हा पार्ट गेला मोठावाला, हा पार्ट गेला, ही लाईन गेली आणि ही लाईन गेली. आता काय आहे की हा त्रिकोण जो आहे ह्याच्यामध्ये, हा त्रिकोण जो आहे हा वाला त्रिकोण घेऊया आपण, हा वाला त्रिकोण, ठीक आहे. हा वाला त्रिकोणमध्ये जर बघितलं तर ही एक लाईन आहे, म्हणजे मी हा त्रिकोण बाजूला काढतो.
काय केलं आहे, इथे एक लाईन इथपर्यंत मारली. आता मी इथे परत एक आणि दोन लिहिलं. आता ह्याच्यामध्ये टोटल त्रिकोण किती असणार आहे, एक दोन, आणि आपण जे यांची बेरीज करतो एक प्लस दोनची तीन असतील. ठीक आहे, तीनमध्ये काय असणार आहे, तीनमध्ये हा एक त्रिकोण आहे आणि हा एक त्रिकोण आहे, प्लस हा जो मोठा त्रिकोण आहे हा एक त्रिकोण आहे. म्हणजेच आपण म्हणू शकतो की हा जो पार्ट आहे, हा जो मी ब्ल्यू कलरमध्ये लिहिलेला आहे तो हा पार्ट आहे जो ऑलरेडी आपण घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. तर मायनस वन परत एकदा किती येतील, दोन येतील. त्यानंतर परत पुढचं आपण पार्ट घेऊया. ठीक आहे, परत पुढचा पार्ट घेऊया आपण, हा वाला पार्ट, हा वाला त्रिकोण घेऊया. तर हा वाला त्रिकोण जर तुम्ही नीट बघितला, हा वाला त्रिकोण आहे बघा तो, हा वाला. आता ह्या वाल्या त्रिकोणमध्ये काय आहे, हा तर आहे, ही एक लाईन आहे. अशा एकंदरीत किती लाईन आहेत, टोटल चार लाईन आहे. आपण तो एक त्रिकोण घेऊया. ठीक आहे, तर इथे एक दोन, हा जर दोन आहे. आता ही जी लाईन आहे, समजा ही लाईन जर अशी न असता, म्हणजे इथून अशी न जाता ही जर लाईन अशी असली असती, समजा इथूनच इथपर्यंत असली असती, तर एक दोन तीन असा गेला असता आणि यांची बेरीज केली असती. पण तसं नाही आहे. मग काय आहे की हे दोन वेगळे आहेत, जे की आपण म्हणू शकतो की इथून जर हा त्रिकोण जर सुरुवात झाली तर ह्याच्यामध्ये हा एक पॉईंट आहे, इथून एक जर लाईन मारली तर हा त्रिकोण किती होतात, एक दोन, एक प्लस दोन, टोटल किती होतील तीन. हे एवढे त्रिकोण किती झालेत, हे त्रिकोण झालेत तीन. आणि हा युनिक त्रिकोण आहे कारण की हा आपण आधी कन्सिडर केलेला नाही किंवा ग्राह्य धरलेला नाही. प्लस हा एक त्रिकोण प्लस वन, टोटल किती झाले चार. ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत आपल्याला किती त्रिकोण भेटलेत, इथे तीन भेटलेत, इथे दोन भेटलेत, इथे दोन भेटलेत आणि इथे चार भेटलेत. म्हणजे ओव्हरऑल तुमचं हे कॅल्क्युलेशन झालं आहे, हे कॅल्क्युलेशन झालं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर आपला किती एक त्रिकोण सुटलेला आहे, तो म्हणजे हा वाला, हा वाला जो त्रिकोण आहे हा वाला, हा वाला त्रिकोण आपण ह्याच्यामध्ये ग्राह्य धरलेला नाही. हा त्रिकोण ग्राह्य धरला आहे, हा त्रिकोण ह्याच्यामध्ये ग्राह्य धरला आहे, पण हा वाला त्रिकोण आहे हा दोन्हीमध्ये कॉमन आहे आणि हा त्रिकोण सुटलेला आहे. म्हणजेच इथे टोटल एक त्रिकोण म्हणू शकता की हा मोठावाला त्रिकोण जो आहे हा एक त्रिकोण आहे प्लस वन, म्हणजेच तीन प्लस दोन प्लस दोन प्लस चार आणि प्लस हा एक जो एक सुटला होता, तर एकंदरीत तीन प्लस दोन प्लस दोन प्लस चार आणि प्लस एक, टोटल किती त्रिकोण आहेत? चार आणि दोन तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा आणि अकरा आणि एक बारा, असे टोटल किती त्रिकोण आहेत ह्याच्यामध्ये? तर बारा त्रिकोण आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार ह्याचं उत्तर असणार आहे बारा. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्रामवरती जाऊन सलग सर्च करायचं आहे गणितच गणित वन असं सर्च करायचं आहे. तिथे टेलिग्राम ग्रुप आहे, मॅथ्सचा डाऊट तुम्ही त्याच्यावरती पाठवू शकता. आणि ह्याच्यामध्ये प्लस तुम्हाला जर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ शिकायचे असतील तर आपले एकोणसाठ रुपयाच्या मेंबरशिपमध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ते तुमच्यासाठी ऑफर करत आहेत. तर ती मेंबरशिप यूट्यूब चॅनलला जॉईन केल्यानंतर यूट्यूबला जॉईन करायचं आहे. ते जॉईन केल्यानंतर ही मेंबरशिपमधले व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. प्लस हा वाला मॅथ्सचे ग्रुप जो आहे त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, त्याचे व्हिडिओज तुम्हाला फुकटमध्ये अवेलेबल करून दिल्या जातील. धन्यवाद.